नमस्कार, मी राजश्री. आज मी आहे केसरीवाड्यात. आपण बघू शकताय की मागे आहे टिळक आणि हे पुढे गणपती बाप्पा आहेत. तर याची महती काय वर्णावी, कारण प्रत्यक्ष टिळकांनीच ज्या गणपतीची स्थापना केली आहे, आधी विंचूरकर वाड्यात होती आणि आता एकोणावीसशे पाच पासून या केसरीवाड्यात हे बाप्पा स्थापन आहेत आणि आज तागायत ही प्रथा चालू आहे. नमस्कार सर, आपण आहात या मंडळाचे अध्यक्ष माननीय रोहित टिळक सर. Jai Ganesh सर.
Jai Ganesh.
सर्वप्रथम टिळकांनी जी परंपरा सुरू केली होती आणि ती आज तागायत आपण टिकवत आहात, तर त्यांचे वंशज म्हणून आपल्याला कसं वाटतं?
निश्चितपणे त्यांच्या घरी जन्म झाला याचा तर मला अत्यंत अभिमानच आहे. आणि ती परंपरा चालू ठेवताना एक मात्र आहे की त्यांच्या लोकमान्यांचं कार्य हे इतकं मोठं होतं आणि ती उंची इतकी मोठी होती की त्याच्यापुढे आपण म्हणजे काहीच नाही. पण ज्या दृष्टिकोनातनं हे सार्वजनिक गणेशोत्सवची सुरुवात त्यांनी केली होती, स्वराज्याच्या लढ्याकरता लोकांना एकत्र करायला आणि एक सामाजिक बांधिलकी निर्माण करायला, ती परंपरा मात्र पुढे चालू ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. केसरी गणेशोत्सवाच्या माध्यमातून फक्त दहा दिवस नाही पण वर्षभर काही ना काहीतरी सामाजिक कार्य आम्ही करत असतो. आणि हे अनेक मंडळ आता करतात, म्हणजे फक्त दहा दिवसापुरतं मर्यादित न राहून वर्षभर काहीतरी कार्य करत असतात. आणि हीच खरं तर लोकमान्यांना अभिप्रेत असलेला गणेश उत्सव आहे की सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. आणि ती ती परंपरा म्हणजे जे धोरण त्यांचं होतं त्यामागे, तेव्हा ब्रिटिशर्सच्या विरुद्ध एक लढा होतं, म्हणजे जमावबंदीचे कायदे, रूढी परंपरा होत्या, हिंदू मुस्लिम डिवाइड्स होते, उचनीचता होती. अशा सगळ्या वेळ अशा वेळेला धार्मिक उत्सवाच्या माध्यमातून जनजागृती करणं हाच एकमेव उपाय तेव्हा समोर होता. म्हणून गणरायाची स्थापना त्यांनी मंदिराच्या बाहेरही करायला आणि एक उत्सव करायला लोकांना आवाहन केलं आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव सुद्धा सार्वजनिक रूपात साजरी करण्याचं ठरवलं. तर हीच परंपरा नंतर त्यांचं धोरणच होतं की समाजकार्य म्हणजेच देशकार्य. त्यामुळे आता आपण बघतो की गणेशोत्सव हा फक्त सेलिब्रेशन पुरता मर्यादित न राहून हा समाजकार्याकरता सुद्धा झालेला आहे. आणि तेच सामाजिक कार्य हे टिळक कुटुंब म्हणून आम्ही सगळेजण पुढे चालू ठेवायचा प्रयत्न करतो.
खरं तर खूप असे अवाढव्य देखावे साजरे केले जातात बऱ्याचशा मंडळांकडनं, पण हे मंडळ आपलं असं आहे की अगदी साधा सिंपल फक्त बाप्पांची मूर्ती आणि स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हणणारे टिळक, बस एवढंच.
केसरी गणेश उत्सवची एक परंपरा वेगळी राहिलेली आहे. इकडे दहा दिवस भरघोस कार्यक्रम दरवेळेला होतात, अनेक सोशल इश्यूजवर व्याख्यानं होतात, समाज प्रबोधन केलं जातं आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतात. त्यामुळे मांडवात हे उपक्रम हीच केसरी गणेश उत्सवची ओळख होते. त्यामुळे देखावे नाही, पण मी म्हणलो तसं की वेगळे वेगळे सामाजिक उपक्रम घेऊन स्पर्धा घेतो आम्ही, रक्तदान शिबिरं घेतो, असे उपक्रम घेऊन हा गणेश उत्सव आम्ही साजरा करतो. आणि कुठला
म्हणजे खरं तर आपण टिळकांना ती आदरांजली म्हणू शकतो.
ती म्हणजे हां म्हणजे ते मी म्हणलो तसं की त्यांनी जे धोरण त्यांचं होतं किंवा त्यांना अभिप्रेत असलेला गणेश उत्सव हा अगदी पूर्ण तशा प्रकारे आम्हाला जमतंय किती माहीत नाही, पण पुढे चालू ठेवायचा प्रयत्न करू
आणि सर, आपण मग वर्षभरात कोणकोणते उपक्रम राबवत असतात?
वर्षभर. आणि मी म्हणलो तसं की सध्या आपण बघितलं तर गणपती मंडळ ही सगळीच फक्त दहा दिवसापुरती मर्यादित नाही आहेत, कारण त्या निमित्ताने त्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात, हजारो करोडो लोक आता या उत्सवात सामील आहेत आणि ती वर्षभर एकमेकांच्या मदतीला येत असतात.
की सामाजिक बांधिलकी जमत करतच असतात सगळे उपक्रम.
त्यामुळे हे सामाजिक कार्य हे नकळत वर्षभर होत असतं. आपण कोविडच्या वेळेला बघितलं तर गणपती मंडळाची लोकं रस्त्यावर होती जीवाची पर्वा न करता. त्यामुळे तेच धोरण केसरी गणेश उत्सवचं सुद्धा राहिलेलं आहे. त्यामुळे वर्षभर काही ना काहीतरी कार्यक्रम, उपक्रम, सामाजिक कार्य, कोणाला लागली ते मदत, हे केसरी गणेश उत्सव करतो.
आणि सर, आपण महिलांसाठी विशेष काही असे कार्यक्रम घेतात का, का सबलीकरण वगैरे असं काही?
स्पर्धा होतात या दहा दिवसाच्या काळात महिलांना प्रोत्साहन देण्याकरता, मग पाककला असेल, अशा एक निर्णय स्पर्धा होतात. तर तो उपक्रम मात्र अनेक वर्ष हा केसरी गणेश उत्सवाच्या माध्यमातून आम्ही चालू ठेवलेला आहे.
आणि मग आपण बाप्पाचरणी काय मागणार यावर्षी?
यंदाच्या वर्षी एक तर सगळ्यांना आवाहन करेन, हे जे लोकमान्यांना अभिप्रेत असलेला गणेश उत्सवच पुढे चालू ठेवावा, सामाजिक कार्य हे मोठ्या प्रमाणात व्हायला लागावं आणि कुठलंही संकट हे येऊ नये भारतावर. दुष्काळाचं बऱ्याच वेळेला येतं, आपल्या शेतकऱ्या बिचाऱ्या बांधवांवर येतं, ते येऊ नये. कोविडच्या संकटातनं नुकतेच आपण बाहेर आलो आहे, त्यामुळे आता कुठे देश आपला चांगल्या प्रगतीकडे जात चालला आहे, तर कुठलंही विघ्न न येता हा अजून असाच प्रगतिशील देश आपला होत राहो, हेच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
खरं तर आपल्या मंडळाकडनं हे कार्य अविरतपणे असं चालत राहो सर. आणि आपण आमच्याशी जी चर्चा केली आहे, जी माहिती सांगितली, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आभार. Jai Ganesh sir.
Thank you.